खासगी सावकाराची चौकशी करून कारवाई करण्याची शहर पोलीस निरीक्षक यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी कारवाई न झाल्यास पोलीस अधीक्षक व पालकमंत्र्यांच्या दारात आत्मदहन सौ चौगुले मिरज शहरातील खाजगी सावकाराची चौकशी करून त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंद करावा अशी मागणी शिवसेना शिंदे गटाच्या मागासवर्गीय विभागाच्या महिला जिल्हा प्रमुख सौ सरस्वती दिलीप चौगुले यांनी मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली मिरज शहरातील वडद समाजातील प्रकाश मारुती जाधव पत्नी किरण प्रकाश जाधव मुलगा अभिजित प्रकाश जाधव मुलगी कुमारी अवंतिका प्रकाश जाधव या कुटुंबाला खाजगी सावकार ओंकार नाईक यांच्याकडून त्रास दिला जात आहे खाजगी सावकार ओंकार नाईक यांच्या त्रासाला कंटाळून जाधव कुटुंबाने जिल्हा अधिकारी पोलीस अधीक्षक पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लेखी तक्रार दिली आहे तक्रारी सर्व हकीकत नमूद करण्यात आलेली आहे असेही निवेदनात म्हटले आहे खाजगी सावकार ओंकार नाईक हा गुन्हेगार आहे त्याच्या हद्दपारीचा प्रस्ताव उपविभागीय अधिकारी यांच्याकडे पाठवून देण्यात आला आहे असे समजते तो आणि त्याच्या जा साथीदारांनी जाधव कुटुंबाला रिव्हॉल्वर लावून पाचशे रुपयाचा बॉन्ड व दोन कोरे चेक सह्या करून घेतलेले आहेत असेही तक्रारीत नमूद केली आहे ज्या दिवशी रिव्हॉल्वर लावला त्या दुसऱ्या दिवशी ओंकार नाईक व साथीदाराने अभिजित प्रकाश जाधव याला तुझ्या आईला बहिणीला वडील ज्याचे हृदयाचे ऑपरेशन झाले आहे त्यांना मी सोडणार नाही गोळ्या घालून मारीन असा दम दिल्याने पीडित कुटुंब पाच ते सहा दिवस घर सोडून गेले होते या प्रकरणाची आणि दखल न घेता आणि खासगी सावकार व गुन्हेगार ओंकार नाही मोकाट फिरत आहे तुम्ही कुठे तुम्ही कुठे जरी गेलात आमचा हात तिथंपर्यंत आहे असा दम देऊ लागला आहे पोलीस आमच्या खिशात आहेत आम्ही त्यांना महिन्याला हप्ते देतो अशी भाषा वापरली वाप जात आहे दिनांक वीस एप्रिल दोन पंचवीस रोजी पुन्हा रात्री फोनवरून धमकी देऊन अर्वाच्या भाषेत शिवेगळा ही करण्यात आली याबाबतची तक्रार एकवीस एप्रिल दोन पंचवीस रोजी सकाळी शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली यावेळी पोलिसांनी गुन्हेगारावर कारवाई न करता गुन्हेगाराची तक्रार लिहून घेतल्याची माहिती समोर आली त्यावेळी अभिजित प्रकाश जाधव याला मिरज शहर पोलीस स्टेशनमधून यावेळी नामक पोलिसांनी तू तातडीने पोलीस स्टेशनला ये असा दम दिला यावेळी अभिजित यांनी कामावर आहे उदय येतो असे सांगितले असेही निवेदनात म्हटले आहे खाजगी सावकार ओंकार नाईक्याची कसून चौकशी करून विरुद्ध गुन्हा दाखल न केल्यास पोलीस अधीक्षक व पालकमंत्र्यांच्या दारात आत्मदहन करण्याचा इशाराही शिवसेनेच्या शिंदे गटाच्या मागासवर्गीय विभागाच्या महिला जिल्हाप्रमुख सौ सरस्वती दिलीप चौगले यांनी मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांना दिल्या निवेदनामध्ये दिला आहे दरम्यान खासगी सावकारच्या विरोधातील लेखी तक्रारी संबंधी पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्याकडे पत्रकारांनी विचारणा केली असा चौकशी सुरू असल्याचे सांगण्यात आले तसेच सावकारी सावकारकीचा सा गुन्हा नोंद करण्यासाठी पुराव्याची आवश्यकता असल्याचे सांगत पुरावे मिळाल्यानंतर गुन्हा दाखल केला जाईल असे सांगण्यात आले रेकॉर्डवरील गुन्हेगार असलेल्या आणि एका राजकीय पक्षाचा पदाधिकारी असलेल्या निर्गतीत या खाजगी सावकाराचा आका कोण अशी जोरदार चर्चा ही शहरात सुरू आहे आकाचा वरद हस्त लाभलेल्या व गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या खाजगी सावकाराच्या तडीफारीचा प्रस्तावही मिरज उप उपविभागीय अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात आला असल्याची चर्चा पोलीस वर्गातून सुरू आहे जय महाराष्ट्र मी शिवसेना सांगली मागासवर्गीय सांगली जिल्हा प्रमुख सरस्वती दिलीप चौगुले मुकापोस्ट तालुका तालुक्यात जिल्हा सांगली माझी बहीण किरण प्रकाश जाधव मिरज मध्ये राहते तिचा मुलगा अभिजित प्रकाश जाधव ह्या मुलग्याला खूप तौ। म्हणजे टॉर्चर टॉर्चर केलेला एका माणसानं त्याचं नाव खूप ओंकार नाईक ओंकार नाईक हा हा माणूस आहे तो त्यानं काहीतरी आपण काम करूया तुला बिझनेस पार्टनर म्हणून घेतो अशी त्याला आशा दाखवून शिना साडेचार लाख रुपये दिले त्याच्याकडून आतापर्यंत तेरा लाख रुपये मागून घेतले आणि आता परत वीस लाख रुपये मागतो आहे आणि त्याच्या आईला आरवळच्या भाषेत शिवीगाळ करून शिंना धमकी देतो आहे की तुझा मुलगा किती पण लपव त्याला आम्ही जिवंत सोडत नाही तुझ्या बहिणीला ठेवत नाही आईला ठेवत नाही नको तसले शब्द वापरून करतो आहे त्याच्यासाठी तक्रार चार तारखेला दिलेली आहे अर्थ दिलेला आहे त्या पोलिस तक्रार दिलेली आहे आतापर्यंत त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही तर प्लीज माझी एकच रिक्वेस्ट आहे त्याला पट कारवाई नाही केलं पाहिजे दुसरी गोष्ट एक बॉन्ड करून घेतलेला आहे त्याच्या डोक्याला रिवॉल्व लावून शिना त्याच्याकडून दोन चेक घेतलेले नाही बॉन्ड करून घेतलेला आहे सगळं खोटं लिहून त्याच्यामध्ये तर त्याच्यावर पडदिशी कारवाई व्हावी आणि काय ते त्याच्यावर त्या मुलग्याला न्याय मिळावा माझ्या बहिणीच्या म्हण्याच्या आणि मुलग्याच्या जीवाला खूप धोका बंदूक लावलेली त्यांनी